हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आपण बनवतो आहेत तर सगळ्यांची आवडती पाणीपुरी. मी हे पांढऱ्या कलरचे वाटाणे आहेत ते थोडेसे धुवून घेतलेत. आता मी त्याला कुकरला लावते आणि थोडा वेळ मी ते भिजवून ठेवले होते. आता मी पाणी यामध्ये ते ॲड केले कुकरमध्ये, त्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि तेल टाकलेलं आहे. चला तर याच्या एक दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या, छान असे गाळ शिजून द्यायचे आहेत. आता आपण तोपर्यंत गोडा पाण्यासाठी चिंच आणि गूळ या दोन गोष्टी भिजत घालूयात पाण्यामध्ये. याचा आपल्याला गोड पाणी बनवण्यासाठी उपयोग होईल. जोपर्यंत आपली बाकीचं प्रिपरेशन होत आहे तोपर्यंत हे आपण मिश्रण झाकून ठेवूया. चला तर मी ते तीन चार बटाटे घेतलेत, त्याचे मी साल काढलेत. आता त्याचे मी छोटे छोटे पीसेस कट करते आणि हे मी रगडा बनवण्यासाठी वापरणार आहे. आता याला आपण छान वॉश करून घेऊयात एक दोन पाण्याने. त्यानंतर हे सुद्धा आपण कुकरमध्ये लावणार आहोत. आपल्या अगोदरचे वाटाणे छान असे गाळ शिजलेले आहेत. आता हे काढून घेऊयात आणि यामध्येच पुन्हा कुकरमध्ये आपण बटाटे शिजवण्यासाठी लावूयात. बटाट्यामध्ये सुद्धा मी पाणी ॲड केलं आहे. त्यानंतर मी थोडीशी हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर लाल तिखट ॲड केलं आहे आणि पुन्हा कुकरचं झाकण लावून ते शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आता मी दाखवल्याप्रमाणे ह्या तिखट पाण्यासाठी गोष्टी वापरते. मिरची आहे, लसूण आहे, आलं आहे, त्यानंतर आपण काही कोथिंबीर आणि पुदिना याचाही वापर करणार आहोत. हे सगळ्या गोष्टी आपण मिक्सरमधून एकदा छान अशा वाटून घेणार आहोत व्यवस्थित आणि त्यानंतर आपण हे पाण्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही हे या स्टेजला गाळून वापरलं तरीही चालेल, बट आमच्याकडे अशाच पद्धतीने प्रेफर करतात, त्यामुळे मी असंच ॲड करते. आता एक तिखट पाण्यामध्ये मी थोडीशी लाल तिखट, आपलं साधं मीठ, त्यानंतर न काही प्रमाणामध्ये ब्लॅक सॉल्ट, थोडीशी जिरा पावडर आणि हा चाट मसाला आहे, हे मी त्यामध्ये ॲड करते. थोडंसं लिंबू पण पिळते मी त्यामध्ये. आणि लास्ट स्टेज म्हणजे आता त्याच्यामध्ये आपण बुंदी, खारी बुंदी होती माझ्याकडे, ती मी त्याच्यामध्ये ॲड केली. तिखट पाणी रेडी आहे. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते थोडंसं सेट होण्यासाठी. एवढ्या वेळात आपली बटाटेही उकडलेत, त्याला मी थोडंसं स्मॅशरने स्मॅश करून घेते. ॲक्च्युली रगडा असाच बनवतात, बटाटा उकडून आणि त्याच्यामध्ये वाटाणे वगैरे घालून चाट मसाला, काळं मीठ. पण मला या ठिकाणी थोडीशी शेवपुरी वगैरे किंवा रगड्याचे प्रकार बनवायचे होते, त्यामुळं मी माझा जो रगडा बनवते तो पॅनमध्ये थोडंसं तेल, जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी ॲड करून बनवणार आहे. चला तर कांदा थोडासा परतला आहे, आता यामध्ये कोथिंबीर ॲड करूयात. छान असं मऊ झाल्यानंतर ना त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहे.
त्यानंतर न मसाले, त्यामध्ये आपण मीठ, हळद, लाल तिखट, ब्लॅक सॉल्ट, जिरा पावडर आणि थोडा चाट मसाला ॲड केला. आता अगोदर आपण उकडून घेतलेले वाटाणे यामध्ये मी मिक्स केले. त्यानंतर न बटाटे जे आपण उकडले होते ते आता याला थोडंसं मी स्मॅश करते, ह्यातलं पाणी आटू देणार आहे. छान पद्धतीने त्याला मिक्स करून हे आपण झाकण मारून शिजवून देणार आहोत हे मिश्रण आपण थोडा वेळ. थोडे लम्स राहिले असतील तर पुन्हा एकदा तुम्ही त्याला स्मॅशरने स्मॅश करून घ्या. छान अशी उकळी आलेली आहे, छान असा रगडा आपला शिजतो आहे. रगडा रेडी झाल्यानंतर एका पातेल्यात मी काढला. आता यानंतर मी थोडासा कांदा, कोथिंबीर मिक्स करून घेतलेला आहे. पाणीपुरीसाठी आपल्याला ते लागणार आहे भरताना यासाठी. त्यानंतर जे आपण भिजवलेली चिंच आणि गूळ होता तर हे पाणी मी एका पॅनमध्ये काढलं आहे, ते मी गरम करते आहे. स्मॅशरने सारखं मी त्याला स्मॅश करते आहे. त्यानंतरनं मी हे मिक्सचर एका गाळणीतून गाळून घेतलं आहे. वरून पुन्हा त्याला स्मॅशरने मी स्क्वीज करते जेणेकरून तो सगळा पल्प खाली जमा होईल. हे असं एक दोन वेळा आपण करणार आहोत. पुन्हा पुन्हा ती चिंच टाकून थोडं पाणी ॲड करून जे पाण्यात आपण भिजवली होती तेच पाणी ॲड करते आणि अशा पद्धतीने सगळा तो चिंच आणि गुळाचा जो पल्प आहे तो आपण काढून घेणार आहोत आपल्या गोडा पाण्यासाठी. आता एकदा का हा पल्प निघाला त्यानंतर थोडंसं लाल तिखट, मीठ, जिरा पावडर, ब्लॅक सॉल्ट हे सगळं मी टाकलं आहे. आता थंड पाणीसुद्धा आपलं गोड पाणीसुद्धा रेडी झालं आहे. आतलं आपलं तिखट पाणी ऑलरेडी थंड झालं आहे. सगळा सेटअप मी या ठिकाणी लावला आहे. थोडीशी झिरो नंबरची शेव आणि पुऱ्या मी विकतच आणल्या होत्या. चला तर आता पाणीपुरीची प्लेट लावूयात. कोणाकोणाला पाणीपुरी खायला आवडत आहे? अगोदर रगडा टाकला आहे, त्यानंतर कांदा, कोथिंबीर, तिखट पाणी, गोड पाणी, त्यानंतर न शेव, अशा पद्धतीने पाणीपुरीची प्लेट रेडी झाली. चला तर या मग पाणीपुरी टेस्ट करायला. आता ऑलरेडी माझ्याकडे सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळं मग मी या ठिकाणी चाट पण बनवते आहे. यामध्ये मी पुरी कुस्करून टाकली आहे, त्यानंतर रगडा, पुन्हा हे सगळे दोन्ही प्रकारचं पाणी वगैरे आणि कांदा टोमॅटो वगैरे सगळं वरून जाईल, शेव आणि दही. या पद्धतीनेच पापडी चाट पण तयार झाला आहे आपला. ज्या पद्धतीने आपण पाणीपुरी तयार केली त्याच पद्धतीने जर त्याच्यावर आपण थोडंसं दही वगैरे ॲड केलं तर शेवपुरी तयार होते. सगळे चाट याच पद्धतीने तयार होतात, समोसा चाट, बास्केट चाट. चला तर मग आवडलं असल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.